वाल्मिक करार शोधायला दीडशे पथक तो समज शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला पंचवीस पथक आणखीन कुणी काय बलात्कार केला त्याला पंचवीस पदक त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला दहा पथक आणि सगळे मिळाले कुठं ही पथक काय काय त्या ठिकाणी काय सहरीला जातात की काय पर्यटनाला जातात की काय तो शेवटी वाल्मिक स्वतः हजर झाला पथकाने काय केलं तो अक्षय शिंदे तिथं डोंबिवलीलाच मिळाला पथकाने काय केलं त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं तो पण तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तो सुद्धा घरीच मिळाला पथकाने काय केलं असलं पथक काय पथक सरकारी पैसा ना हे लोक पर्यटनाला जातात काय कायदा स्वस्तीची अवस्था माझी स्वतःची गाडी <laughs> नमस्ते या माझी स्वतःची गाडी सेना सेनाभवनच्या खाली उभी राहिली आणि मी गाडी देऊन बसलो तर माझा ड्रायव्हर तोंड करून एवढं घेऊन बसला एवढं तोंड करून उभा काय झालं तर म्हणतो नुसता चापायला बाजूला गेलो फुटपाथवर गाडी भवनांच्या खाली रस्त्यावर नव्हे फुटपाथवर गाडी आणि म्हणून तो एवढं तोंड करून उभा म्हटलं काय झालं तर म्हणतो आपल्या गाडीची काच फुटली अरे म्हणून गाडीची कशी काय फुटली काय झालं काय राजकारणामुळे कोणी काय दगडझुडा मारला काय तर नाही म्हणाला म्हटलं बोला पोलिसांना काय झालं विचारतो खरं त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये एक टकटक गँग आहे टकटक गँग त्याने बरोबर त्या सीसीटीव्ही मध्ये मला काढून दाखवलं सगळे पोलिस आले अशी जी सीसीटीव्ही मधून काढून दाखवलं त्याने गाडी बरोबर हिरली मुश्रीफ साहेब फुटपाथच्या पलीकडे गेले शेनाभवनाच्या तिकडून आणि तिकडून तसे पूर्वी आम्ही डेलकी त्याला म्हणायचे बेस्कीला दगड मारायचो आपण तो हाय आम्ही आम्ही डेलकी म्हणायचो बेस्की म्हणायचो कोकणामध्ये तर त्यांनी तिथून दगड मारला बरोबर काच फुटली ती साखरेसारखी गोळे झाले सगळे काच फुटली काच फुटल्यानंतर थोडा वेळ ते तसेच थांबले त्यांनी बघितलं आजूबाजूला कोणी नाही आले आणि ती काच असे काय धक्का मारल्यानंतर ती साखरेसारखे गोळे पडतात खाली पडली सगळ्या बॅगा उचलून माझ्या घेऊन गेली बॅगा झाल्या टक्के भरलेल्या होत्या <laughs> <आ? laughs> <आ? laughs> अहो ज्या दिवशी आपलं अधिवेशन संपलं तो माझा बारवीसाराला मोठा माझ्यावर तयार असतो हो सगळ्या बॅगा फायलीनी भरलेल्या होत्या पिशव्या होत्या बॅगा म्हणजे बॅगा अशा नव्हत्या कापडी पिशवी वगैरे या सगळ्या घेऊन गेले त्या व्यवस्थितपणे बांधून ठेवलेल्या त्यांच्या मनात म्हटलं झालं बरंच काहीतरी घबाड मिळालेलं दिसतंय मुद्दा गमतीचा सोडा दीड वर्ष होऊन गेला अशी जी अनेक वेळा पोलिसांनी विचारलं त्या टक्कट -टक गँगचं काय झालं आता आपण आपली दुःख सांगायची नसतात ही जर आपली अवस्था असेल तर सामान्य माणसाचं दखल कधी घेतली जात असेल हे सेना भवनच्या खाली भर रस्त्यावर होत असेल पाच पथकं नेमली पाच पोलिसांनी हल्ली पथक हा प्रकार भारी झालाय तो वाल्मिक करार शोधायला दीडशे पथक तो समज शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला पंचवीस पथक आणखीन कुणी काय बलात्कार केला त्याला पंचवीस पथक त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला दहा पथक आणि सगळे मिळाले कुठं ही पथक काय त्या ठिकाणी काय सहलीला जातात की काय पर्यटनाला जातात की काय तो शेवटी वाल्मी करार स्वतः हजर झाला पथकाने काय केलं तो अक्षय शिंदे तिथंच डोंबिवलीलाच मिळाला पथकाने काय केलं त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं तो पण तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तो सुद्धा घरीच मिळाला पथकाने काय केलं असलं पथक काय पथक सरकारी पैशा ना येऊ पर्यटनाला जातात की काय पोलीस काय ब्यानपत्र झालंय तुम्ही म्हणता तसं आणि म्हणून यांच्यावर दखल घेण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय दुसरा एक विषय परवांच्या दिवशी आमच्या